नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो हप्ता आहे तो 5 जुलैपासनं महिलांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झाली होती, परंतु अचानक काही महिलांच्या खात्यावरती हप्ते यायचे बंद झाले. तर मग नक्की याचं कारण काय आहे हे समोर आलेलं आहे. तर स्वतः म्हणजे शासनाने याची माहिती दिलेली आहे की ह्या महिला का अपात्र ठरलेल्या आहेत, तर नेमक्या किती महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि याचं कारण काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर जून महिन्याचा जो हप्ता आहे तर तो काही महिलांच्या खात्यावरती जमा झालेला नाही. तर आता स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनी याची ट्विट करून माहिती दिलेली आहे. तर इथे बघू शकता, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केलेली आहे. म्हणजे हे काही 26 लाख लाभार्थी होते, ते अपात्र होते तरी पण हे या योजनेचा लाभ घेत होते. मग पुन्हा एकदा पडताळणी सुरू होती, तर मग त्यानुसार हे 26 लाख लाभार्थी ते आता अपात्र ठरलेले आहेत. मग त्यामध्ये आता तुम्ही बघू शकता पुढे, तर यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. तसेच या माहितीच्या आधारे जून 2025पासून या 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. म्हणजे जे काही 2 कोटी महिला पात्र होत्या त्यांना या जूनचे पैसे खात्यावरती जमा झालेले आहे. मग आता इथे बघू शकता, तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26.34 लाख लाभार्थ्यांचा माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे पात्र लाभार्थी ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. तसेच शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. म्हणजे जे काही अपात्र आहे त्यांच्यावर तर कारवाई नक्की केलीच जाणार आहे, परंतु जेही या 26 लाखांमध्ये जर पात्र असेल तर त्यांना पुन्हा एकदा याचे पैसे चालू होतील. तर मग आता तर ही होती एक महत्त्वाची अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तसंच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. अशाच नवीन नवीन आणि महत्त्वाचे अपडेट ह्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जाते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.